Brought to you by Tecno Spark 20 series smartphones.
नागपुरातील याच झेंडा चौक या ठिकाणी काल दारूच्या नशेमध्ये असलेल्या युवकांनी आपलं जे कार आहे ती निष्काळजीपणे चालवत 3 लोकांना जखमी केलं आहे. त्यापैकी महिला आणि तिच्या 3 महिन्याच्या मुलीची जी प्रकृती आहे ती चिंताजनक असल्याची माहिती जी आहे ती समोर येत आहे. नेमकी काय ही घटना झाली होती, त्या घटनास्थळावर असलेले काही लोक आहेत, ज्यावेळी घटना झाली ते त्यावेळी तिथे उपस्थित होते. नेमकं मला सांगा की काय ती घटना होती आणि कसं सगळं वातावरण होतं काल नेमकं?
काल वातावरण म्हणजे काल त्या एक आई आणि तिची मुलगी ते दोघंही स्लो स्पीडमध्ये जात होते. मागून गाडीवाला आला, त्यांनी एवढ्या जोरात टक्कर मारली की ते जागेवर आम्हाला तर असं वाटलं का मरण पावले ते, पण ते आज माहीत पडलं, ते मेवला रात्री नेलं. आता मला वाटतं खाजगी याच्यामध्ये त्यांचा उपचार चालू आहे. आता एकदम सिरियस आहे ते लोक. आणि इथे वातावरण असं होतं का ते मुलं बरं झालं ते सापडले, त्यांना थोडंसं मारमूर करून पोलीसवाल्यांनी अटक केली त्या 2-3 मुलांना. आता ते पोलीस स्टेशनमध्ये आहे. आणि गांजा दारू त्यांच्या गाडीमध्ये मिळालेला आहे.
अच्छा, तुम्ही काय सांगाल जी घटना झाली त्याच्याबद्दल?
यात तर प्रशासन जबाबदार जास्त आहे, कारण या झेंडा चौकात ट्रॉफिक पोलीसवाल्यासाठी कितीतरीदा निवेदन दिलेलं आहे, तरी या झेंडा चौकात जेव्हा पण तुम्ही बघाल नेहमी ट्रॉफिक राहते. पुन्हा नागपूर शहराला माहीत आहे हा झेंडा चौक म्हटलं तर ट्रॉफिकवाला एरिया आहे. इथे ना हा ट्रॉफिकवाला पाठवत कोणी प्रशासन ना काही. इथे ट्रॉफिकवाला असता तर कुठे ना कुठे जे आहे कुठे ना कुठे याचा झालं असतं.
हा जो आहे हा वर्दळीचा भाग आहे, काय नेमकी घटना झाली होती आणि काय सांगाल?
ही लाकडी पुलावरून गाडी बेधडक आली आणि ह्या तिथूनच त्याचे ते जे ड्रायव्हिंगचं संतुलन होतं ते बिघडलेलं होतं. बिघडल्या कारणाने ते काय झालं, इथे जे गाडी त्या बाई मला वाटते पैदल होती, बाई आणि मुलगा हे दोघंही पैदल होते. त्या गाडीवाल्याने इतकं जोरदार टक्कर मारली का ते बाई त्या कारच्या अंदर घुसून गेली आणि कारच्या अंदर घुसल्यानंतर लोक मग त्या ड्रायव्हर ते दोघंजणं पळाले आणि एकाला पकडलं. एकाला पकडल्यावर त्याला खूप मारहाण बी केली, ते गाडीचे काचा गिचे फोडले, पण ते बाई अंदर होती. तर त्या बाईला अंदर काढासाठी ते कार आम्हाला उचला लागली. कार उचलून सण्यानी मग त्या बाईला काढलं आणि पहिला तिला दवाखान्यात नेलं.
आपण बघितलं किती भयानक असा हादसा होता आणि जी माहिती पोलिसांनी दिली आहे त्यानुसार गुन्हे सुद्धा दाखल झालेले आहे. एकंदरीत काय वाटतं या घटनेला बघून? या ठिकाणी हा वर्दळीचा भाग आहे.
हे आता दुसरी घटना आहे आपल्या महाराष्ट्रामध्ये. याच्या अगोदर पुणेला पण झालेलं आहे, पुणेला पण झालेलं आहे आणि त्याच्या अगोदर नागपूरला रामझुल्यावर पण असंच घटना होत राहील तर लोकं कसे राहील, आम नागरिक कसे चालणार आहे? काहीतरी याच्यावर काही चांगला हे केलं पाहिजे पोलीस प्रशासनाने. का दारू पिऊन गाडी चालवतात लोकं, त्यांच्याकडे लायसन आहे नाही आहे आणि गाडी बालिक आहे नाबालिक आहे हे नसल्यावर पण ते त्यांच्या आईवडील गाडी देतात त्यांना आणि लोकांचा जीव धोक्यात टाकतात.
तुम्ही काय सांगाल, ही जी घटना घडली त्यावेळेस जे वातावरण होतं इथे आणि जे मुलं होते त्यांच्या गाडीमध्ये मग जी पोलिसांनी माहिती दिली की दारूच्या बाटल्या आणि काही गांजा सदृश वस्तू पण आढळली, तर कसं बघताय या सगळ्याला?
यांच्यावर तर प्रशासनाने खूप चांगली कारवाई करायला पाहिजे, कारण ही घटना दुसरी आहे नागपुरातली आणि मुंबईला एवढा मोठा आताच टोणावरचंच आहे, 4-5 दिवसा अगोदर एवढं मोठं झालं, तरी प्रशासन आता पण हलक्यावर घेत आहे. प्रशासनाने यावर काही ना काही उचित कारवाई करावी हीच आम्हाला मागणी आहे. आणि काल जे झालं त्या घटनावर कुठं ना कुठं समज यावी.
आपण बघितलं या होत्या कालच्या प्रकरण ज्यांच्या समोर घडलं त्या नागरिकांच्या ज्या आहेत त्या प्रतिक्रिया होत्या. आज जे आरोपी आहे, जे कोणी दोषी आहे त्यांना कठोरात कठोर शिक्षा व्हावी ही मागणी नागपुरातील जे लोक आहेत ते या ठिकाणी करताना आपल्याला बघायला मिळत आहे. सध्या तरी अपघातामध्ये जखमी झालेली जी महिला आहे आणि तिची 3 महिन्याची जी मुलगी आहे तिची जी प्रकृती आहे ती चिंताजनक असल्याची माहिती समोर येते आहे. नागपुरातील खाजगी रुग्णालयांमध्ये त्या दोघांवरही उपचार सुरू आहे. नागपूरहून कॅमेरामॅन अशांत रंगारीसह योगेश पांडे, Mumbai Tak.